नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माइंडफुल मेडिटेशन करणार आहोत. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमचा ताण पूर्णपणे निघून जाईल. चांगला अनुभव घेण्यासाठी तुम्ही हेडफोन वापरू शकता किंवा एखाद्या शांत ठिकाणी बसून हे मेडिटेशन करू शकता. दिवसातून 2 वेळा हे माइंडफुल मेडिटेशन करा, तुम्हाला रिफ्रेश वाटेल. चला तर सुरुवात करूया. तुम्ही जिथे कुठे बसताय, खुर्ची, जमीन, तिथे आरामदायी स्थितीमध्ये बसा. अगदी रिलॅक्स बसा. खांदे आणि हात सैल सोडा. तुमचे डोळे हळुवारपणे मिटून घ्या. आता एक मोठा खोल श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. तुमच्या शरीरातील कोणताही ताण असू द्या, बाहेर सोडून द्या. श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घ्या, श्वास सोडा. त्या सोडणाऱ्या श्वासाबरोबर तुमचा ताण देखील बाहेर सोडून द्या. स्वतःला सांगा की पुढील 5 मिनिटे तुम्ही पूर्णपणे या क्षणाला समर्पित करत आहात. तुम्हाला तुमच्या श्वासाचे निरीक्षण करायचे आहे. तुमच्या नैसर्गिक श्वासाकडे लक्ष द्या. तुम्हाला श्वास घेण्याचा कोणताही प्रयत्न करण्याची गरज नाही. श्वास आत घेताना आणि बाहेर सोडताना तुम्हाला होणाऱ्या सर्वात स्पष्ट जाणीवेवर लक्ष केंद्रित करा. नाकातील हवा किंवा पोटाचे हलके वर खाली होणे. फक्त या एका क्षणी सुरू असलेल्या श्वासावर लक्ष द्या. जर मन भटकले तर ते मान्य करा आणि लगेच तुमचे लक्ष सौम्यपणे श्वासावर परत आणा. श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घ्या, श्वास सोडा. तुमचे लक्ष तुमच्या आजूबाजूला असलेल्या ध्वनींवर न्या. दूरचे आवाज, जवळचे आवाज, त्यांचे विश्लेषण न करता किंवा कोणताही न्याय न देता फक्त ऐका. मनात येणारे विचार पहा, जणू ते रस्त्यावरून जाणारी वाहने आहेत. त्यांना थांबवू नका किंवा त्यांच्यात गुंतू नका. विचार किंवा आवाजांमुळे लक्ष भटकल्यास स्वतःला आठवण करून द्या, ठीक आहे, आणि आपले लक्ष परत श्वासाच्या जाणीवेवर आणा. श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घ्या, श्वास सोडा. तुमचे लक्ष संपूर्ण शरीरावर न्या. तुमचे डोके, मान, खांदे आणि पायांवर लक्ष द्या. जर कुठे ताण जाणवत असेल तर श्वास सोडताना तो ताण कमी करण्याचा प्रयत्न करा. या ५ मिनटं शांततेसाठी स्वतःचे आभार माना. हळूहळू हातांची आणि पायांची बोटे हलवा. तुमच्या आजूबाजूला काय आहे त्याची जाणीव करून घ्या. जेव्हा तुम्ही पूर्णपणे तयार असाल तेव्हा हळूवारपणे तुमचे डोळे उघडा. जेव्हा पण तुम्हाला वाटेल शरीर थकलंय, ताण आलाय, चिडचिड होते, डिप्रेस फील होते, तेव्हा फक्त ५ मिनटं हा माइंडफुल मेडिटेशन करा. तुम्हाला खरंच खूप छान फील होईल. धन्यवाद.